सुरतमध्ये भाजपची पहिली सीट बिनविरोध मिरजेत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष चार तारखेला इंडिया आघाडीला समजेल आपण किती पाण्यात आहोत पालकमंत्री सुरेश खाडे सुरतमध्ये भाजपची पहिली सीट बिनविरोध मिरजेत फटाक्यांची आतिषबाजी करत केला जल्लोष साजरा देशामध्ये सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे त्यामध्येच आज माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता सुरतमध्ये छाननी दरम्यान काँग्रेस उमेदवार निलेश कुंबाणी यांचा अर्ज अपात्र निघाला आणि आज सर्व अपक्ष उमेदवार यांनी देखील माघार घेतल्याने सुरतमध्ये भाजपचे उमेदवार मुकेश दलाल यांची बिनविरोध निवड झाल्याने मिरजेत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटत जल्लोष साजरा केला यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे आणि नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करत आता आम्हाला चारशे पार म्हणजे तीनशे नव्याण्णवचा आकडा पार करावा लागेल आणि आम्ही तो करू असा विश्वास व्यक्त केला आता फक्त ट्रेलर दिसला आहे पिक्चर अजून बाकी आहे तर चार जून रोजी इंडिया आघाडीला समजेल की कि आपण किती पाण्यात आहोत असा इंडिया आघाडीवर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी घणाघात केला आहे मोदी साहेबांचं मी अभिनंदन करेन सगळ्या सुरतच्या सर्व मतदार बंधूंच अभिनंदन करेन आज माघार ह्याचा शेवटचा दिवस होता सुरतमध्ये पण भाजपचे उमेदवार मुकेश दलाल हे सुरत लोकसभेमधून भाजपमधून तिने उमेदवार दाखल केले पण निलेश कुंभाणी यांचा काँग्रेसचे उमेदवार होते या निलेश कुंभानीचा अर्ज काही कारणाचं छाननीमधीर जो निघाला तो छाननीमध्ये निघाल्यानंतर सगळ्या अपक्षांनी माघार घेतला आणि आमचे मुकेश दलाल हे भाजपचे उमेदवार हे बिनविरोध देश म्हणजे देशामधल्या सगळ्या ह्याच्यामध्ये पहिली बिनविरोध सीट भाजपची निघाली म्हणून मी मोदी साहेबांचं आणि सुरतच्या त्या सर्व मतदारबंधूंचं मी आभार मानतो आज आम्ही जल्लोष त्यासाठी केला पेढे वाटले आनंद व्यक्त केला आज चारशो पार म्हटलं तर आज आम्हाला तीनशे नव्याण्णव टप्प्याने आलो आम्ही काही टप्प्यात तुम्ही गेल्यानंतर तसंच कव्हर करत कवर करत आम्ही चार सो ऑब्लिक झिरो त्या मतावर आम्ही उभा राहणार आणि हे निश्चित आहे कारण हे आता तेल दिसले आता पिक्चर पुढं बाकी आहे त्यामुळं निश्चितच ज्यावेळी चार तारखे रोजेल त्यावेळेला ह्या काँग्रेस आणि इतर सर्व मित्र त्यांच्या पक्षाचे जे कुठले ते कुठली महागाडी कुठली केली ती नाही देशामध्ये इंडिया, इंडिया महागाडी त्यावेळी त्यांना समजेल की आपण किती आणि किती आपण पाण्यात आहोत हे त्यांना समजेल हे मोदी साहेब त्यांना दाखवून देतील परत एकदा मोदी साहेबांना माझ्या शुभेच्छा